Nagpur जिल्ह्यातील सुरुवातीचे निकाल आलेला आहे. Gumthala ग्रामपंचायतचा जो पहिला निकाल आला तो भाजप आणि काँग्रेस समर्थित पॅनल तिथे विजयी झालेला आहे. आपण त्यांना विचारूया, तुमचं पॅनल कोणतं होतं, कोणाचं समर्थन होतं, किती उमेदवार विजयी आले?
आमच्या कुंदाताई आणि आमदार साहेब एकता पॅनलचं समर्थन होतं. त्याच्यानुसार आम्ही सरावंजी गोरल्यांना मी स्वतः आम्ही गावाच्या एक एकासाठी एकता पॅनलचं नियोजन केलं होतं आणि त्याच्यात आम्ही सक्सेसफुल राहिलो.
बरं, सदस्य किती निवडून आले तुमचे?
सदस्य आमचे सातपैकी सहा पाच सदस्य निवडून आले, प्लस सरपंच निवडून आले.
आपण बघू शकतो की कशा प्रकारे एक जल्लोष केला जात आहे. एकंदरीतच गुलाल उधळायला सुरुवात झालेली आहे आणि Nagpur ग्रामपंचायतमध्ये स्थानिक स्तरावर वेगवेगळ्या आघाड्या झाल्या होत्या. त्यामध्ये काही ठिकाणी काँग्रेस आणि भाजपमध्ये आघाडी झाली, काही ठिकाणी भाजपचं स्वतंत्र पॅनल होतं, काही ठिकाणी काँग्रेसचं स्वतंत्र पॅनल होतं. मात्र जे पहिले सुरुवातीचे निकाल येते ते संमिश्र आल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. काँग्रेस आणि भाजप समर्थित पॅनल Gumthala ग्रामपंचायतमध्ये विजयी झाला, जो Nagpur जिल्ह्याचा पहिला निकाल असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अतुल हेटेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.